नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः भावांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर अं, आपला मुंबई टू पॉंडिचेरी अशी आपली एक जर्नी आहे. सरळ जो हायवे गेला तो गेला सरळ कन्याकुमारीला, सेलम, कन्याकुमारी, तिकडं कोइंबतूर बितूर तिकडं. थोडस जंगल आहे, हळू घ्यायला लागते गाडी इथनं. तिथे एकाची चेन पडलेली स्प्लेंडरवाल्याची गाडीची. लेडीज एक होती, म्हणजे त्याची आई आणि तो होता पोरगा. त्याला पाना नव्हता भेटत, मग पाना वगैरे दिला, त्याला खोलू लागलो, खोलून चेन बसवून दिली आवळून. परत मी आम्हाला फसवले बघा, केवढसा बारका रोड लागलाय, टू व्हीलर आली तरी खाली उतरायला लागतंय. या या मॅपच्या आयला गाव आलं राव बारकाट, आता घोटाळ्यात काम आलंय. चला आता बघू कुठल्या रांडाच्या तिथले क्रेन सुद्धा आले बघा इथं बाहेर. आणि ह्यो पाऊस काय थांबवणार राव, खोळ्यागत पाऊस आलाय. आता झाली महिना आपली खाली आणि चला आता चेन्नईच्या दिशेने निघायचं आहे. फाडले वर तर रेट डिझेल बघा किती नाही, शहाऐंशी रुपये एकवीस पैसे. भावानं आपण फायनली मारले तामिळनाडूमध्ये एंट्री आता सध्या. आणि एवढं जी मला जाम लागले ना, पूर्ण नाईस रोड खाली उतरले तेव्हापासून जे जाम लागले ते मला वाटतं आता कृष्णागिरीपर्यंत जाम आहे, कारण रोडचं पूर्ण काम चालू आहे आणि सगळं उकरलेलं आहे, त्यामुळे जाम लागते पूर्ण. मागपर्यंत ट्रॅफिक पाक नाईस रोड उतरलो जसा बमसुंदराला खाली तसं जी जाम लागले तिथनं सारखं घेर घेत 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 तरी मध्ये आलो, टाइमपास केला, व्हिडिओ व्हिडिओ एडिट केलं, तासभर थांबलो होतो अंधार पडस तोपर्यंत, एडिट केलं, व्हिडिओ सोडलं आणि मग निघलो तिथनं. होसूर बॉर्डरच्या अलीकडे थांबलेलो अतिबेलीला. तर चला अजून आपल्याला चारशे किलोमीटर निघा, साडेतीनशे पावणे चारशे किलोमीटर निघा आपलं. तर होईल रातोरात पाच, सकाळ सकाळी पोहोचू, खाली करू गाडी आणि परत रिटर्न. तिथून काय भेटलं तर भेटलं, नशीब आपलं असेल चांगलं तर भेटल, नाहीतर मग यायला लागणार आपल्याला चेन्नईला. नाही तर मग येऊ चेन्नईला. बघू आता कसं होतंय, जैसा नसीब है वैसा काम होएगा, नहीं तो लटक जाएंगे. चेन्नईला यायचं का बेंगलोरला यायचं हे अजून काय ठरलेलं नाही, उद्याच उद्या बघू खाली झाल्यानंतर. लोकेशन वगैरे आले, तीनशे ऐंशी काहीतरी दाखवत होतं मगाशी, म्हणजे आता थोडं कमी झालं असेल. तर चला आता कृष्णागिरीला स्टॉप घेऊ, डायरेक्ट चहा पाणी करू आणि मग निघू पुढच्या प्रवासात दिशेने. बघत राहा. सरळ जो हायवे गेला तो गेला सरळ कन्याकुमारीला, सेलम, कन्याकुमारी, तिकडं कोइंबतूर बितूर तिकडं. आणि हा लेफ्ट मारतो आपण चेन्नईला. आपल्याला काय चेन्नईकडे जायचं नाही, थोडं जायचं आणि राईट घ्यायचं आहे आपल्याला.
आपण लास्ट टाइम गेलेलो. सिंगल रोड आहे पण किती मस्त रोड आहे माहिती आहे, लय भारी रोड आहे तो. हॉटेल्स वगैरे नाहीत त्या रोडला, हाच लपडा आहे. स्टे वगैरे करण्यात येत नाही तिथं कुठं. हे नाही काय पेट्रोल पंप वगैरे आहेत कुठं कुठं, आता हॉटेल्स नाहीत असे आपल्यासारखे. आपल्या इकडले हॉटेल नाही, तिकडले आहेत त्यांचे ते अण्णा बंडी. अरे नॅशनल हायवे का रडतेस? तर चला चेन्नई हायवेला मारलाय आपण टर्न, बघू शकता. हा सरळ चेन्नई इथनं अडीचशे किलोमीटर आहे कृष्णागिरीतून. त्याला पुढं कुठं तरी काय परोठा खाऊ दोन तीन दाबू आणि मग निघू. भावना असा सिंगलच जंगलातला रोड आहे बरं का, पण नाद खोळायला भारी वाटतंय गाडी चालवायला सिंगल रोडलाच. या थोडस जंगल आहे, हळू घ्यायला लागते गाडी इथनं. काही आडवं येऊ शकतो, त्यामुळं स्लोली स्लोली आपलं त्यांनी तीसचं लिमिट दिलंय, चाललोय आपण आपल्या हिशोबानं. आणि भारी केलाय रोड, सिंगल रोडला भारी वाटते गाडी चालवाय बरं का. असा रोड असला ना एक नंबर. चला चला जाऊया पांडेचेरीला. तर भावानं कृष्णागिरीतनं टर्न मारलेला. अं, आपण कृष्णागिरीपासून आलो असेल वीस तीस किलोमीटर. तोपर्यंत सांगोल्याचे कार्यकर्ते भेटले आपले फॅमिली मेंबर. काय त्यांच्याबरोबर मस्त आता चहा प्यायचा, पण इथं काय अन्नाचंच आहे, बंद झालं वाटतं सगळं. ते निघाले ते आंबा भरून पुण्याचं, आणि आपण चाललोय पांडेचेरीला. तर घेतली गाड भावांची, आता निघते ती पण, त्यांचं पण टायमिंग आहे. चला कार्यकर्ते गेली ती आणि राघव आलाय बघा ह्यो पुण्याचा. राघवची पण पांडेचेरीचाच माल आहे. मी थांबलो होतो रस्त्यात आला. चला आता जातोय, सोबतच आहे आम्ही आता. बरं झालं टाइमपास, मला पण झोप यायची ना आता, गाडी सोबत आहे म्हणल्यावर झोप नाही येणार. काय पावसाने एक तर पिडले, पाऊस आहे इकडं. भावानं मस्त असा चहा घेतला, दोन्ही गाड्या आहेत आपल्या सोबत. आणि तिथे एकाची चेन पडलेली स्प्लेंडर वाल्याची गाडीची, लेडीज एक होती म्हणजे त्याची आई आणि तो होता पोरगा. त्याला पाना नव्हता भेटत, मग पाना वगैरे दिला, त्याला खोलू लागलो, खोलून चेन बसवून दिली, आवळून दिली. आता म्हणलं जा बिंदास भावा, काय टेन्शन नाही. चेन बसवून घालवून दिला. रात्रीच आता वाजले एक, कुठून त्याला भेटणार होतं काय पाना वगैरे कोण देणार होत.
गेला बिचारा, thank you म्हणली म्हातारी आणि गेले निघून ते. तर चला, आपलं पण रनिंग आता भरपूर नाही, असं थोडस राहिलंय, म्हणजे दोनशे किलोमीटर राहिले आता. जवळजवळ आता वाजले दीड बघा, अं, एक वाजले, एक सॉरी एक वाजले म्हणल्यावर अजून दोन तीन दोन तास चालतो, शंभर आणतो आणि शंभर ठेवतो सकाळच्याला. तर चलो, दोन वाजलेत आणि आपण थांबलो. भारतचा पंप भेटला, तर या पंपावर झोपतो मस्त असा. राघव पण आला बघा, लावता येतला, झोपतो आता मस्त पैकी आणि सकाळी लवकर उठून निघतो, म्हणजे त्रासही होणार नाही कुठला आणि काहीच नाही. झोपूया आणि आता सकाळी उठून निघूया. मस्त असा पंप आहे, दोन्ही गाड्या लावल्यात, आपली पण त्यांनी लावली, ती पण लावली आणि मस्त अशी झोप घेऊ आणि सकाळी लवकर उठून निघू, म्हणजे काय टेन्शन नाही. पोचते दोनशे किलोमीटर आहे, चार तासाचा रोड आहे. सकाळी उठून जाऊ, काय दहाच्या पुढे पोहोचू, अकरा वाजतील त्याला काय तो असं पण दिवसभर खाली करून चेन्नईलाच जायचं. चला झोपूया. Good night, good night,
Three hours later.
good morning भावांनो. अं, आपण रात्री येऊन झोपलेलो, आता उठलोय, ऊन पडल्यावरच उठलो राव. साडेपाचचा गजर लावलेला, साडेसहा वाजले, एक तास लेट उठलो, उठलोच नाही गजर, एवढी झोप आलेली. आणि आता चला निघतो इथून. भरपूर असं रनिंग आहे, अजून चार तासाचं रनिंग आहे, झपाझप मारू, दहा साडे दहा अकरा वाजेपर्यंत पोचू. चला पोचण्याचा प्रयत्न करू, चला निघूया. चलो चलो चलो. तर भावानं मस्त असा चहा घेतला आणि निघतोय आता. राघव गेला सरळ, राघवला जायचंय, लोकेशन राघवचं पॉंडिचेरीच्या तिकडे आहे आणि आपलं इथून राईटला आहे करायकल. त्याचा सरळ गेला तो आणि आपल्याला राईट घ्यायचा आहे. इकडं कधी आपण गेलेलो नाही रोडनं. गाड्या मोठ्या जाणाऱ्या हा जात आहेत जात आहेत. चला काय विषय नाही, मोठ्या गाड्या जात आहेत म्हणल्यावर आल्या का नाही वाटतं. आपल्याला इथून राईट आहे, बघू आता इथून जवळ दाखवते आपल्याला, एकशे नव्वद किलोमीटर दाखवते. असं चालतंय, काही विषय नाही.
तर चला, आता तीन तासाचा रोड आहे अजून. रनिंग मारलं पाहिजे, नाही तर वेळ झाला बोंबलेल कंपनी मला. चौथा दिवस आहे आजचा, निवांत चाललोय. <laughs> चला, निकलते अपनी मंजिल की ओर. आपली झोप एवढी डेंजर आहे, यासाठी आपण झोपत नाही, लवकर उठत नाही. गजर लावलेला तरी उठलो नाही. साडेपाचचा गजर लावलेला, साडेसहाला उठलोय. काय करायचं, झोपच असली डेंजर आहे. तर अजून आपलं अंतर बघा राहिलंय किती, अजून एकशे एक्क्याण्णव, म्हणजे तीन तास चार तासाचा रोड दाखवतोय. काय विषय नाही, पोचायचा प्रयत्न करू पटापट. आणि इथून तिरची तिरचीला रोड दाखवतोय बघा, इथून तिरचीचा पण बोर्ड आलाय. चला, आपल्याला पांडेचेरीची पण टिपी काढायची, पांडेचेरी पण लागणार आहे आपल्याला. तमिळनाडू काय सरळ डाव नाही घुसलोय तसाच, बघू आता. भाऊ, मॅपच्या नादाला लागून आपण टर्न मारलाय बघा, मॅपनं फसवलंय बहुतेक. मंकी बाय बघा, मंकी बाय, त्या असला बाबळ्याचा रोड लागलाय कुठनं बारकाट. अजून एकशे वीस किलोमीटर आहे. त्याच्या अलीकडे असलं कुठं हाईटची कमान बिमान लागाय नको, नाही तर लफड होऊन जाईल. त्यासाठी भावानं मॅपच्या नादाला लागायचं नाही. असं शॉर्टकट रस्ते धावतो काहीतरी घोळ होतो. तर आता टेन्शन मध्ये मी हाय, जरा मोठा रोड लागस तर हाय आईला आता काय घोळ आहे पुन्हा ठाव कमान हवा केवढा रोड लागला, सिंगल गाडी फेस टू फेस, डबल गाडी बसत नाही. का घोळ आहे, जंगला जंगलात काढलंय ना. चांगला रोड लागस तर टेन्शन फुल आहे. अजून किती राहिले बघा. तवर जे असला रोड लागले कसं व्हायचं. कंपनी या जवळ बिवळ ठीक आहे. निरगिलीचे झाड आणि बिड सगळं असलंच आहे इकडं, काय सुद्धा नाही. चला, आली या भोगाचे असावे साधन. जय श्री महाकाल. बघ मित्रांनो, आपल्याला इथून राईट घ्यायचा आहे, तर मला वाटतं फोर लाईन लागली की काय इथलं. अजून आपलं त्रेसष्ट किलोमीटर राहिले लोकेशन आणि डेस्टिनेशन अनलोडिंगचं.
In six hundred meters, join with National Highway thirty-two.
चला, आता इथून Right घेतो आणि सरळ मला वाटतं फोर लाईन लागली रावी, बरं झालं. नॅशनल हायवे लागला, बत्तीस नंबर हायवे लागला. मधनं मधनं आलेलो वैतागलोय, आता मोठा रोड लागलाय, भारी वाटायला लागला आता, जरा बरं वाटल. आता कुठेतरी नाश्ता करतो, मला भूकच गेलेली माझी, कारण एकदम छोटासा रोड लागला. आता म्हणजे घोटाळ्याचं काम आहे, गाडी जात्या नाही जात्या बस्त्या, हे लपड्यात काम राहतो. हे तिरचीवाला रोड लागला बहुतेक. आता या रोडनं काय टेन्शन नाही. तर राहिले त्रेसष्ट, म्हणजे एका तासाचा रोड आहे अजून. जाऊ फटाफट आणि खाली करू. फोन आलेला कंपनीतून, त्याला बोललो तास दीड तास लागल. तर चला पोचूया आणि खाली करूया. आणि तिथून काय लागतंय का भरायचं जुगाड हे पण बघितलं पाहिजे, कारण तिथनं एक तर माल भेटत नाही, भेटला तर आपलं नशीब आहे.
Continue on National Highway thirty-two for thirty-seven kilometers.
चला. वा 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 वा, मस्त असं नदीचा ब्रिज आहे, बघू शकता नदी कसं आहे ना. द्या बाद काम. चला थोडे राहिले कंपनी तोपर्यंत पोचूया. आईला हे पाटाय वाजतोय थर थर थर, काय झाले याला. परत मी आम्हाला फसवले बघा, केवढसा बारका रोड लागलाय, टू व्हीलर आली तरी खाली उतरायला लागतंय. आईला या मॅपच्या आता काय राहिले वीस किलोमीटर आणि असला रोड लागलाय, टेन्शन मध्ये आली बघा. परत पुढे जाऊन नऊ किलोमीटर असला जर रोड असला तर काय गाडी जात नसती व्यवस्थित. आयला गाव आलं राव बारकाट, आता घोटाळ्यात काम आलंय. चला आता बघूया हे गाव पास करूया. रोड बघा केवढा आहे राव, हे मॅपच्या नादा लागले का असं असते. मोठा रोड दावीत होतं मला, चार पाच किलोमीटर वाढीव लागली होती तिकडनं. म्हणलं इकडं जावं लवकर जावते, फास्ट जावते म्हणलं, म्हणलं मोठा रोड असेल. कशाचं काय घोटाळ्यात आलंय काम. आता इथनं कुठं जायचं आहे बोळा बोळकांडातनं. आहे का बाबा मोठा रोड. अण्णा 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 रुको अण्णा, चलो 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 आओ. चला जरा गाडी चालवतो, सिटी मध्ये आहे, गाव आहे बारकं का सिटी आहे कोणाचं. इकडे बघा टॉपची असते बघा, सगळी मंदिरच मंदिर. तामिळनाडूत मंदिर लय राव, ते पण लय खतरनाक मंदिर आहे बरं का, गोल्डन गट दिसतंय नाद खोळा. आपण फायनली पांडिचेरी मध्ये एंट्री मारले बघा. हे आहे पांडिचेरी, एकदम छोटस राज्य म्हणावं लागेल. पोलीसवाला हात करत होता, थांबलोच नाही त्याला, तामिळनाडूवाला लक्षच दिलं नाही त्याला. तर चला आता इथून लेफ्ट मारून सहा किलोमीटर कंपनी आपली. पांडिचेरी एकदम कडक स्टेट आहे, छोटस एकदम. थिरुलू काय थिरुनालूर, थिरुनालूर गावाचं नाव आहे, तिथं खाली करायचं आपल्याला. चला थोडं राहिलंय पाच किलोमीटर कंपनी, पोचूया. इथं पुढं तीनशे मीटरवर कंपनी दाखवते आपली.
आली कंपनी हीच दिसते, मोठा प्लांट आहे, केमिकलची कंपनी आहे हीच दिसते. पायपा दांडके उभा आहे तिथे. चला भाऊ, पोचलाय तुमचा पांडेचेरी मध्ये कंपनी. हीच Company आहे आपली.
Take the next left.
कुठली? वाघाई इंडस्ट्री. कुठनं वाट आहे? इथनच आहे का? चला, वाघाई इंडस्ट्री मध्ये पोचलोय आपण. वॉचमन आलेला आहे टोपी पी घालून आणि ही कंपनी आहे. गेट मधून आत एंट्री मारले तर बिल देतो त्याला, एंट्री करतो आणि मग बघू खाली कुठं करायची. आपली कंपनीत गाडी गाडी लावली. आता कधी खाली करतोय, क्रेन न करतोय का काय करतोय काय मत. लावा लावली पॉइंटला, त्यांना लावली गाडी. बघू आता कधी खाली होते. भूक लागले राव, काय खाल्लं नाही, खायला पाहिजे रस्त्यानं. मी म्हटलं पटापट खाली करून मग बघू. तर चला, चहा वगैरे मारू आता. इथं काय नाही जवळ. या रश्शा बांधल्यात वरण खाईना, ते आता सोडून घेतो. पण रश्शा लय बांधताना ही बांधल्यात आतनं बाहेरनं. सोडतो त्या बांधलेला. कसं बांधलंय बघा, हल्ल्याला सुद्धा नाही इकडे तिकडं, खट्ट बांधले एकदम. गाडी पॉइंटला लावली तर पावसानं आहे गाठली बघा, पाऊस आला. पाऊस आलाय बघा की. मी म्हणलं किरकोळ येईल, पण दान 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 आलाय असला. पाणी पाणीच केलं कंपनीत बघा सगळं. आगा गा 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 गा, असलं कुठं असते होय रे? मग कुठल्या रांडाच्या तिथले क्रेन सुद्धा आल्या बघा इथं बाहेर. आणि ह्यो पाऊस काय थांबवणार? खोळ्यागत पाऊस आलाय. काय करायचं या पावसाला? पाऊसच थांबणार. तुम्हाला दाखवतो बाहेर पाणी पाणी केलं बघा, पाणी पाणी झालंय बघा कंपनीत. काय नव्हतं इथं, पाणी पाणी केलंय ना. हो का, पाणी साचलं सगळ्या कंपनीत दोन मिनिटात. काय त्याच्या आईला कोणी ताकद लावली? चांगली गाडी खाली काय होत होती, फोडला दरवाजा, सगळं केलं आणि पाऊस आला राव खोळ्यागत. काय अवघडच विषय असं चालले हो. कसं होईल आमचं? बेकार बेकार अवस्था झाली. थांब रे बाबा थांब, गाडी खाली केल्यावर काय वाहून जायचं ते जाऊ दे पांडेचेरी. मला इथनं निघू दे खाली करून. खाली करायला हायड्रा वगैरे पोचलाय, पण ते पावसानं घातलंय आठवडा बा. कसला पाऊस आहे, आगा गा गा गा, असला पाऊस झाला ना, पाणीच पाणी झाले सगळं. आता कॅन्टीनला चाललोय, इथं कुठं भूक लागले, काय खाल्लं नाही सकाळपासून. बघू आता कॅन्टीनला काय भेटते, काय तरी खाऊ, पोटाला आधार येईल जरासा. चला खाऊ. पण इथं कॅन्टीनला जेवण आलोय बघा. इथं असा भात दिलाय ढीगभर, वांग दिलंय, कशाची भाजी आहे कोणास ठाव, आणि मिरच्या दिल्या ह्या बघा फ्राय बारीक, आणि लोणचं, आणि इतका ढीगभर भात दिलाय. खावा आता दाबून लावतो आता दणका. भूक लागली होती मला जाम, त्यामुळं म्हटलं आता जेवूया. करतो जेवण भावानं, लय भूक लागले कडक, दीड वाजलाय. पावसाने आठवडा घातल्यामुळे गाडी खाली झाली ना. तर चला मस्त असं जेवण करू. भूक लागले, काही दिलं तरी खाल्लं असतं मी. चला राईस आणि ते एक नंबर लागते बरं का. आणि मिरची ना, बाबा ही मिरची आहे एकदम टॉपची लागते मिरची. खाल्ली मी कधी तिखट खात नाही. आणि भाजी पण क्वालिटी आहे कशाची आहे माहिती आहे का, अं, भोपळा टाईप आहे. आणि भरलं वांग दिले आणि त्याचा रस्सा. मस्त जेवण, एक नंबर जेवण आहे. बरं वाटलं खायला. आता कंपनीला असं लवकर चांगलं भेटत नाही. इकडं जरा साफसुथरं आहे त्यामुळे, आणि कोणच नाही, मी एकटाच आहे. अजून आलेलं नाही तिथं मला दिलं तिनं. तसं जेवण उरकलं, कडक होतं जेवण. जेवण झालं. आता कोण फोन करतोय, दमवलंय. विक्की रायडर कंपनीवाल्याचा फोन आला, खाली करायला बहुतेक. हॅलो, हाँ सर, अच्छा, हाँ खाना कैंटीन में ही हूँ मैं. अच्छा ठीक है, ओके सर, ठीक है, चलेगा, ओके. हा तर आता वाजले ते एक पस्तीस. तो बोलतो अडीच वाजता लेबर येणार आहेत. लेबर आल्यानंतर खाली होईल गाडी. तोपर्यंत चप्पलचं काय झालं बघा, चिखलानं माकली पुरी. अरा रा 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 रा, कसला चिखल झालाय बघा. या चिखलात ना आलो की कॅन्टीन सगळं चिखलात आहे, पाणी पाणी. किती राव अर्धा तास पाऊस पडलाय पण सगळं पाणी पाणी करून टाकले केरळासारखं. आता पाय धुवूनच मला गाडीत जायला लागलो बघा. काय झालं बघा, सगळा चिखल लागला तिथं, पायच घुसला आत डायरेक्ट. त्याला एक तर ते कपडे धुवायचा कंटाळा, आणि त्यात ही बघा कसलं भरलं बघा. हो सगळं चिखल चिखल झाला पॅन्टला, काय उपयोग नाही. जातो आता, आता कधी खाली करतोय काय माहिती. अडीच वाजणार म्हणतोय, ऑर्डर एक पक्की होते, ह्याच्या नादानं ती पण जायची. बघूया आता, थांबा. कार्यकर्ते आल्यात, गाडी खाली करायला लावली बघा. हायड्रा आलाय आणि लोक भिडल्यात. खाली होईल दहा मिनिटात. तर बाबा खाली जाऊ दे भरायला, खाली झाली की कल्टी मारायची लगेच. हायड्रा लावलाय बघा, वडतोय ते करतोय खाली. फायनली झालंय बघा खाली. एकच नेलंय, अजून दोन आहे ती, अजून दोन काढायची ती बाहेर. पटापट होईल खाली आता. तो बसतो आता गाडीत जाऊन एडिट करत व्हिडिओ. त्यांना कधी खाली करायचं तेव्हा करू दे, करतात व्यवस्थित. मी बघितलं पहिलं गाडीला टच बीच करतील बोंब बिम, पण नाही, एकदम सेफ्टी मध्ये करतात. चला आता बसतो गाडीत निवांत, व्हिडिओ एडिट करतो, होईल खाली. तर झाली महिना आपली खाली. आणि चला आता चेन्नईच्या दिशेने निघायचं आहे. फाडले वरतं तिथं काय लोफाळ केलंय, घासाघाशी झाले वाटतं. चला असू द्या, काय विषय नाही, पण झाली खाली ते महत्वाचं आहे. चला लॉक लावतो आणि कल्टी मारूया. घाण झाले बघा किस्से आज, नाचून नाचून काम करा.
गाडी खाली झाली आपली आणि आंघोळीला आलोय बघा इथं कंपनीत अशी बाथरूमची सोय आहे. मस्तपैकी शावर आहे. शावर बघा कसा आहे, कसा आहे हा नाद खोळा. मस्त अशी आंघोळ करून घेतो कारण वैतागलोय पूर्ण, हो, घामाघूम झालं. आंघोळ केली म्हणजे कसं फ्रेश चेन्नईला जायचं, उद्या ऑर्डर भरायची, काय ना काय कन्फर्म होईल, गाड्या नाही चेन्नईला. चला मस्त अशी आंघोळ उरकली. चला आता निघूया आपण चेन्नईला जायचं आपल्याला, गाड्या नाही चेन्नईला. ये बोललं ऑफिसवाला, फटाफट भरून देतो, उद्या भरते गाडी. लवकर गेलो असतो तर भरली असती, पण लेट झाली खाली करा अडीच, म्हणलं आता निघून जाऊ, उगाच संध्याकाळी ट्रॅफिक मध्ये नको. तर चला निघूया आता. पण मस्त अशी आंघोळ उरकल्या बघा आणि इथं कंपनीच सोय होती, बघितलं मगाशी तुम्ही. आंघोळ उरकले टकाटक लय खतरनाक वाटायला लागलं, फ्रेश झालो बघा एकदम, टेळा बिळा लावला टकाटक. आणि आता निघूया आपण चेन्नईच्या दिशेनं. लय भारी वाटलं कारण एसीत आपले कपडे वगैरे खराब होत नाही, पण गाडीत बाहेर उतरले गरम व्हायला चालू होतं आणि इथं लय गरम होतं समुद्राच्या कडेला असल्यामुळं चेन्नई आणि इथं लय गरम होतं. तर चला झालो फ्रेश मस्त, खावण्या झाला टकाटक. आता निघतोय चेन्नईच्या दिशेनं, बघत राहा. अंड्याचे रेट डिझेल बघा किती नाही, शहाऐंशी रुपये एकवीस पैसे. डिझेल टाकी फुल करून घेतो इथंच, म्हणजे काय टेन्शन नाही. दोन गांड्या उडतील चेन्नईपर्यंत, टेन्शन नाही. चला घेतो भरून, बघू शकता किती किती बसते काय माहिती, आपल्यात बत्तीस तेहतीस लिटर बसल. चला आता टाकून घेऊन कल्टी मारू इथनं. डिझेल स्वस्त असल्यामुळे इकडे इथंच टाकून घेतलं. चला होते फुल. लिटर बसलं बघा अठ्ठावीसशे त्रेचाळीस रुपयाचं. किती स्वस्त आहे राव डिझेल. पाचशे एक किलोमीटर झाले गाडी, बत्तीस लिटर लय खाल्लं राव डिझेल. रस्ता खराब आहे ना सिंगल रोड असल्यामुळं. तर चला आता निघूया चेन्नईच्या दिशेनं. चहा प्यायला स्टॉप घेतलाय बघा, इथं सर्कल आहे, असा स्टॉप घेतलाय, चहा घेतो. आणि अजून भरपूर रनिंग आहे, वैताग आलाय जायचा. बघू आता कधी निघायचं, वेळ लागणार आहे भरपूर, तीन चार तास लागतील. बघू भेटू पुढं. कलाकारी बघा लाकडापासून सगळ्या वस्तू बनवल्यात. कसं आहे सगळं लाकडाच आहे, पूर्ण प्युअर लाकूड. इकडं असली भरपूर दुकानं मला भेटली रस्त्यानं. सगळं हे प्युअर मला वाटतंय बांबूचं आहे का सागाचं आहे काय माहिती, पण प्युअर आहे एकदम लाकडी सगळं. खुर्च्या बिडच्या एकदम हलका आहे. कशाचं आहे कोणास ठाऊक, बांबूच्या ह्याच्यासारखं वाटतंय, वेगळंच आहे, खतरनाक आहे. असलं इकडे बघायला भेटतंय या साईडला भरपूर. तर चला आता आपण निघूया. भावानी चेकपोस्टवर थांबवले. हे ह्याचं चेकपोस्ट आहे पांडिचेरीचं. दारू वगैरे स्वस्त मिळते त्यामुळे सगळे चेक करायला थांबवलं, गाडी चेक केली आणि आता निघतोय. चला पोस्टवर भावानो, चेकपोस्टवर का नाही बॅगन बॅगन सगळं चेक केलं. म्हणलं नाही बाबा दारू पी पेतच नाही आणि हायच नाही म्हणलं. कुठला गडी ऐकतोय, सगळं चेक केलं, काय घंटा गावलं नाही. मग म्हणलं आता आणखीन काय ओळखतोय काय, तेवढं दारूच बघ म्हणलं तुझ्या आई नीट तिकडं.
जरा तमिळ बिमिळ बोलल्यामुळं म्हणलं जाऊ दे पो पो, असं काम आहे. त्यामुळं चेक करतात बरं का, महाराष्ट्र नंबर गाडी बघितली की चेक करतात. त्यामुळे काय कुणी आणत जाऊ नका, काय आणली तर आपल्या सेफ्टीनं आणत जावा. गावल्यावर रेटतात नाही बा, एका दोन सोडतात मला वाटतंय, पण अं, जास्त जर गावली तर घोटाळा काम आहे. एक एक ठीक आहे, एक सोडू शकतात. गोव्याला सोडतात तसे एक इकडे पण सोडत असतील. पण अं, कधी सोडतील नाही सोडतील काय भरोसा रांडेच्यांचा. अचानक धरलं म्हणजे झाला गोळ सगळा. त्यामुळे सेफ्टी फर्स्ट, बाकीचं सगळं विमल फिमल पण दडवत जावा. इकडं अलाउड नाही, वीस हजार रुपये दंड आहे इकडं आला की. विमल म्हणा, तुमची गाय छाप म्हणा, सगळ्याला दंड. त्यामुळे ते पहिलं दडवायचं आणि मग यायचं इकडं. हळूहळू काढायला लागेल तसं. <laughs> हे महत्वाचं आहे.
भावना चेन्नईच्या अलीकडे आलोय, जेवण करायला थांबलोय बाबा. परोडा घेतले, मस्त असं आमलेट घेतले, लावतो आता दणका आणि ऑफिसला जाऊन झोपतो. उद्या भरायला जुगाड होऊन जाईल. ते बघू शकता परोठा कसा एकदम कडक परोठा केल्यात, आमलेट केले मस्त पैकी, व्हेज शोरमा घेतलाय, दणका लावतो. चला जेवण करू आणि मग बघू पुढं काय असेल.
भावानं मस्त असं जेवण केलं, बरं वाटलं जरा, पोटाला आधार आला. आता जाऊन ऑफिसला जाऊन झोपणार आहे. उद्या सकाळ भरायचं. लय माल आहे या चेन्नईत, दोन्ही ऑर्डर पडल्या त्या. वजनी माल आहे सगळा, हलका माल काय नाही. उद्या बघू काय ना काय जुगाड होईल, भरायचं आणि पटदिशी निघायचं, थांबायचं काय नाही आपल्याला. तर आलोय आता चेन्नईच्या जवळ, चेन्नई राहिले शंभर किलोमीटर पॉइंट आपला. पोहोचू आपण एक अं, दोन तासात आणि झोपून टाकू. एक एक दीड वाजेपर्यंत झोपू. चला तर भावांनो, आपण पोहोचलोय चेन्नईच्या जवळ आलोय, चंगळपेटूच्या पुढे आलोय. आता अर्ध्या पाऊण तासात पोहोचलो आपण पुनामलीला. झोपलेलो आपण येऊन पंपावर माग, मस्त अशी झोप घेतली आणि आता वाजले सहा, सहा वाजता उठून निघलोय. सात वाजेपर्यंत पोहोचल, तासाभरात जरा निघाय. परत म्हणलं ट्रॅफिक लागेल, त्यामुळे आत्ताच उठलो लवकर आणि निघलो. एक वाजता झोपलेलो येऊन. तर चला पोहोचूया ऑफिसला. भावनो फायनली आपण पोहोचलोय पुनामलीला. अं, जवळच जायचं इथं पुढं आपल्याला. तर चला आता पटापट पोहोचूया, आंघोळ वगैरे करू, फ्रेश होऊ, मग पुढचा प्रोग्राम ठरवू कुठला माल भरायचा. गाड्या नाहीत चेन्नईत, गाडी भरून जायला आजच्या आज.